आणि याच्या पुढे अशा प्रकारचा बिबट्या जर वाटला ना तर स्पॉट ऑन द स्पॉट याला शूट करून टाकायचं शूट ऍट नमस्ते तर म्हणजे पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा हे दोन हायटेक पद्धतीनं या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता मी निर्देश दिलेले दोन्ही जिल्ह्या आहेत अकरा कोटी रुपये पुणे जिल्ह्याकरता आणि अकरा कोटी रुपये नगर जिल्ह्याकरता आपल्याकडे हे आता सुरू झालं पूर्वी तेवढं नव्हतं जसं ऊसाची लागवड जास्त झाली त्यांना असं वाटायला लागलं आमचा आहे म्हणजे आमचं घर हे उसाच शेत आहे असे भास निर्माण व्हायला लागला आता विदर्भामध्ये चंद्रपूर या परिसरामध्ये वाघा चालले होतात आणि झाले त्याकरता अतिशय आधुनिक यंत्रणा वापरली गेली सॅटेलाइटशी कनेक्ट करून इंटेलिज म्हणजे याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृत्रिम बुद्धिमत्ता आणि जस्ट नुसता असा तो वाघ गेला तर लगेच असा सारण होईल की या दहा बारा किलोमीटरच्या अंतरामध्ये लोकांना ते समजेल तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर साधारण हजार पिंजरे या आपल्या पुणे जिल्ह्या करता दोनशे पिंजरे आले आणि आता उर्वरित आणखी हजार हजार आणि दोनशे म्हणजे बाराशे पिंजरे असतील आणि ते कार्यान्वित असतील किंवा फॉरेस्ट यंत्रणा सतर्क आहे आणि आजच वंतराच्या अधिकारी वर्गाशी मी बोललो आता सध्या आपल्या रिस्क्यू सेंटरला की चाळीस वीस आहेत आणि मी वंतर्याच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही लवकर ते आधीच अधिकारी आणि त्यांना सांगितलं ते लवकर घेऊन जा या ठिकाणी अन्य राज्यांना बिबटे लागत असतील तिथे पण जातील आफ्रिकेमध्ये ते तिथे सिंह आहेत त्या ठिकाणी हॅलो आपल्या आपल्याकडे नसलेले अन्य प्राणी तिथे बिबटे नाहीत तिथे त्यांच्याकडे बिबटे पाठवले खरं म्हणजे फक्त वक्तव्य सांगितलं की okay. जीवाची किंमत तर पण वस्तू खरेदी करता येईल पण जीव तर आणता येत नाही आणि हे जीव गेले याच्याविषयी जितक्या मनात दुःख आहे ते शब्दाने उच्चारण बरोबर नाही याकरता आता नसबंदी हा पर्याय मग अशात सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारच्याकडे तो अंतिम टप्प्यात आहे नसबंदी केल्यानंतर बिबटे कमी होतील तुमच्या <laughs> इकडे जे बिबटे आमच्या कोकणात उतरले मासेस घाट उतरून ठाणे जिल्ह्यामध्ये बिबट्या आणि बिबटे भविष्यकालामध्ये <laughs> हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात अशी कुत्री भटकतात तसे बिबटे भटकतील आणि आता पण सुरुवात तशी झाली आता या भागामध्ये ज्या सगळ्या घटना घडल्या याचं गांभीर्य निश्चितपणे शास्त्र ज्याला बातमी वाचल्यानंतर मला वाटतं मी या खात्याचा मंत्री बदनाम होयासाठी झालो का असं वाटायला आहे की लोकांचा दोष आपल्याला लागला तरी हरकत नाही परंतु लोकांचा जीव जाता कामाने करता फॉरेस्ट यंत्रणा सतर्क राहणार आहे गावागावात वनमित्र केले जातील त्यांच्या मत्तीनं सुद्धा सतर्क राहण्याचा प्रयत्न केला जाईल आता त्याच्या कुटुंबामध्ये कोण करता कोण असेल तर फॉरेस्टच्या मोखरीमध्ये सुद्धा ज्या ज्या घटकातील खरं म्हणजे नोकरी त्याला पर्याय नाही परंतु त्यातल्या त्यांना थोडासा दिलासा देण्याकरता तो पण प्रयत्न होईल एकूणच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इथले पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा काल एकनाथजी शिंदे सुद्धा मला नाही समजा याच्यावर तुम्ही अजितदादानी पण विषय कॅबिनेटच्या वेळेवर काढला की तुम्ही हात तुम्ही जरा अधिक सतर्क व्हा म्हणजे सतर्क झालेली यंत्रणा लोक सतर्क झालेले आहेत आणि ह्याचा बंदोबस्त करण्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य निश्चित लागेल अधिकारी वर्ग तुमच्याशी संपर्क साधेल आता याच्यापुढे घटना नको झालं पुरे झालं आणि त्याकरता व्यक्ती येतात एखादा महिना नसल्या तर परत आपण आपली यंत्रणा परत वीक करू नका सातत्याने त्याच्यावर नजर ठेवा आणि जी चंद्रपूरला जी यंत्रणा वापरलेली आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ती पहिल्या टप्प्यात पुणे जिल्ह्याला दुसऱ्या टप्प्यात नगर जिल्ह्याला कारण नगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विखेवाटी मला बोलले की शेतावर त्यांच्या मुलाचा मुलगा मुलीचा मुलगा असं खेळत असताना बिबट्यानी झेप घेतली त्या ठिकाणी मध्ये कुत्रा आला म्हणून त्या कुत्र्यावर त्याने अटॅक केला अदरवाईज त्या लहान बालकांवर सुद्धा आता शेवटी मुलगा तो धनिकाचा असो की गरीबाचा असतो शेवटी प्रत्येकाचा पोटचा गोला प्रत्येकाला प्रिय असतो या घटना बद्दल या बॉम्बे कुटुंबामध्ये जे दुःख झालं त्या दुःखामध्ये सहभागी होण्याकरता मी आलोय त्यांचं दुःख म्हणजे मंत्री म्हणून आलेलो नाही एक माणूस म्हणून मी आलेलो आहे आणि काळामध्ये तुमच्यावर असे प्रसंग आणि अशा बैठका घेण्याचं कधी नियोजनच आपल्याला करावं लागू नये अशा प्रकारची आशा व्यक्त करतो आणि आपण सगळ्यांनी वन खात्याला या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता सहकार्य करावं आणि गुन्हे एक नावापूर्ती आहेत त्या तुम्ही त्याची चिंता करायची गरज नाही बाब असे की त्या बिबट्याला मारलाच आपण शूट ऍट साईटच करून टाकला त्याला तो राहिला का आता ऍट लिस्ट तो लोकांच्या मनातला राग तरी थोडा कमी झाला आणि ह्याच्या पुढे अशा प्रकारचा बिबट्या जर वाटला ना तर स्पॉट ऑन द स्पॉट शूट करून टाकायचं करायची शूट ऍट द साईट नमस्ते ह्याच्या पुढे अशा प्रकारचा जर वाटला ना तर स्पॉट ऑन द स्पॉट